नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भाग्यद्वार चॅनेलवर. कर्क राशीचे लोकांनो, पुढच्या आठवड्यात तुमचं भाग्य एका नवीन वळणावर येणार आहे. का? कारण सूर्य, चंद्र आणि बृहस्पती यांचे संयोग असे काही रंग दाखवणार आहेत की तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडेल. पण लक्षात ठेवा, हा बदल तुमच्यासाठी सुवर्णसंधी ठरू शकतो किंवा थोडं सावध नसलात तर नुकसानही देऊ शकतो. आता पुढच्या काही मिनिटात मी तुम्हाला सांगणार आहे दिवसागणिक तुमच्या जीवनात काय बदल होईल, त्या दिवशी कोणता उपाय आणि मंत्र तुमच्या भाग्याला उघडेल आणि खास करून शुभ वेळ, अजी वेळ तुमच्या आठवड्याचं भविष्य ठरवेल. मग चला सुरुवात करूया, कारण कर्क राशीचं भाग्याचं दार या आठवड्यात नक्की उघडणार आहे. सोमवार अठ्ठावीस सप्टेंबर, नव आश्चर्य आणि भाग्याचा दरवाजा. आज सूर्य तुमच्या दहाव्या भावात चमकत आहे, म्हणजेच करिअर, कामकाज आणि सामाजिक मानमरातब या क्षेत्रात प्रकाश पडणार आहे. काय होईल? अचानक बॉस तुमच्या मेहनतीकडे लक्ष देईल. ज्यांना नोकरीत प्रमोशनची वाट पाहताय त्यांच्यासाठी ही सुरुवात आहे. घरात मांगलिक कार्यक्रमाची शक्यता आहे. कुटुंबात आनंदाचे वातावरण बनेल. मित्रांनो, विचार करा, जर आजपासून तुमच्या घराच्या दारात शुभवार्ता वाजू लागली तर आठवड्याचं चित्र किती वेगळं दिसेल. शुभ वेळ सकाळी साडे नऊ ते अकरा. या वेळेत जर तुम्ही एखादं महत्त्वाचं काम सुरू केलं तर यश दुप्पट मिळेल. उपाय, भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करा. मंत्र नमः शिवाय एकशे आठ वेळा. मंगळवार एकोणतीस सप्टेंबर, जोश आणि परीक्षेची घडी. आज मंगळ तुमच्या सप्तम भावात आहे. नातेसंबंध आणि भागीदारी यावर परिणाम दिसेल. काय होईल? पार्टनरशी वाद होऊ शकतो. जोश खूप असेल पण गुस्सा आटोक्यात ठेवावा लागेल. व्यावसायिकांसाठी नवीन डील होईल, पण सावधान, अ करार नीट वाचा. कधी कधी मंगळ इतकी ऊर्जा देतो की ती योग्य वापरली तर पर्वत हलतो, पण चुकीच्या ठिकाणी वापरली तर नातेसंबंध तुटतात. तुम्ही कोणता मार्ग निवडणार? शुभ वेळ दुपारी सव्वा ते पावणे तीन. या वेळेत शांततेत निर्णय घेतला तर फायदा होईल. उपाय, हनुमानजीला सिंदूर आणि चमेलीचं तेल अर्पण करा. मंत्र अ अंगारकाय नमः एकशे आठ वेळा. बुधवार तीस सप्टेंबर, नवीन संधी आणि मित्रांचं साथ. बुध तुमच्या एकादश भावात प्रवेश करतोय. मित्र, नवे संपर्क आणि कमाईच्या संधी वाढतील. जुना मित्र महत्वाचं काम करून देईल. नवीन संपर्कामुळे लाभदायी संधी. विद्यार्थ्यांना अभ्यासात यश. विचार करा, जर अचानक एखादा जुना मित्र तुमच्या समोर उभा राहून तुमचं आयुष्य बदलणारं दार उघडलं तर. शुभवेळ सकाळी पावणे आठ ते नऊ. उपाय, गणपतीला दूर्वा अर्पण करा. मंत्र ग गणपत्ये नमः एकवीस वेळा. गुरुवार एक ऑक्टोबर अभाग्यवृद्धी आणि आर्थिक लाभ. बृहस्पतीचा आशीर्वाद मिळतोय. हा दिवस भाग्य वाढवणारा ठरेल. रुका पैसा परत येईल. नोकरीत प्रगतीचे चिन्ह. कुटुंबात शुभ वार्ता. गुरुवारचा दिवस तुमच्या हातात सोन्याची किल्ली देणार आहे. ती किल्ली भाग्याचं ताळं उघडणार आहे. शुभवेळ दुपारी बारा ते एक. उपाय, पीपलच्या झाडाला जल अर्पण करा. मंत्र बृ बृहस्पत्ये नमः एकवीस वेळा. शुक्रवार दोन ऑक्टोबर अप्रेम आणि आनंद. शुक्राची कृपा तुमच्यावर आहे. प्रेम संबंधात गोडवा, वैवाहिक जीवनात समाधान. अविवाहितांना विवाह प्रस्ताव. जोडप्यांना एकत्र वेळ घालवण्याची संधी. कला आणि सौंदर्याशी संबंधित लोकांना फायदा. फक्त एक छोटासा उपाय आणि तुमचं प्रेमजीवन इतकं सुंदर होईल की सगळे विचार करतील, हे गुपित काय आहे. शुभ वेळ संध्याकाळी सव्वा सहा ते साडेसात. उपाय, लक्ष्मी मातेवर कमळाचं फूल अर्पण करा. मंत्र श्री महालक्ष्मी नमः एकशे आठ वेळा. शनिवार तीन ऑक्टोबर अपरीक्षा आणि संयम. शनिवार आव्हानांचा दिवस. शनी तुमची कसोटी घेणार आहेत. कामात अडथळे, सहकायांशी मतभेद, पण संयम ठेवलात तर विजय नक्की. शनिवार तुमच्यासाठी रणांगण आहे. प्रश्न फक्त एवढाच, तुम्ही योद्धा होणार की पराभूत. शुभवेळ संध्याकाळी पाच ते सहा. उपाय, पीपलच्या खाली सरसोंच्या तेलाचा दिवा लावा. मंत्र श शनैश्चराय नमः एकशे आठ वेळा. रविवार चार ऑक्टोबर समाधान आणि उत्सव. आठवड्याचा शेवट गोड आणि शांततेत. घरात आनंद, नाते संबंधात गोडवा, मनाला शांती आणि समाधान. हा रविवार तुमचं संपूर्ण आठवड्याचा थकवा दूर करेल आणि नवीन ऊर्जा देईल. शुभ वेळ सकाळी आठ ते सव्वा नऊ. उपाय, शिवलिंगावर दूध अर्पण करा. मंत्र नमः शिवाय एकशे आठ वेळा.
विशेष उपाय संपूर्ण आठवड्यासाठी. रोज सकाळी गुळ खाऊन पाणी प्या. मंगळवारी हनुमान चालिसा म्हणा. गुरुवारी गरजूंना जेवण द्या. शुक्रवारी शंख वाजवा. रविवारी शिवलिंगावर दूध अर्पण करा. मित्रांनो, हे होतं कर्क राशीचं साप्ताहिक भविष्य. या आठवड्यात आव्हान असतील, पण योग्य वेळी योग्य उपाय केलात तर तुमचं भाग्य नक्की खुलणार. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तुला राशीचं गुपित उलगडणार आहोत. कमेंटमध्ये लिहा जय शिवशंकर आणि आपलं भाग्य उघडताना बघा.